हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे शुक्रवार. आज सकाळपासून काही शूट वगैरे केलं नाही, तर म्हटलं चला आता तुमच्यासोबत ना सीजनेबल मी पुलाव बनवणार आहे किंवा तुम्ही त्याला मसाले भात पण म्हणू शकता, तर तो मी शेअर करणार आहे. आणि एक सांगायचं होतं की उद्यापन जे आहे ते मी पाचव्या गुरुवारी करणार. कुठे कुठे कालच केलं, पण कुठे कुठे ना पाचव्या गुरुवारी करणार आहे. तर त्याच्या नियम अटी काय आहे ते मी व्हिडिओमध्ये सांगणारच. कालच्या व्हिडिओमध्ये सांगून जायचं राहून गेलं आणि जे आता मला माहिती आहे ना ते मी आजच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार. तर व्हिडिओ स्किप न करता बघा.
समोर समोर ट्वेंटी लिहिले आहे ना, मोठ
One two three four five six seven eight nine ten eleven twelve.
जे छोटी आहे बघ, त्याच्यामध्ये जे छोटी संख्या असेल ना, हिरो छोटी संख्या असेल ना, छोटी संख्येच्या लाईन काउंट करायच्या मोठ्या संख्येमध्ये, ओके. आणि मोठी संख्येच्या थर्टी वन आहे ना, तर थर्टी टू पासून काउंट करायच्या मग.
ए ए त्याला करू दे ना, तू चल समोरच्या रूममध्ये बस.
Nine.
तुला नाही त्यालाच म्हटलं.
One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen.
चल आपण समोरच्या रूममध्ये जाऊन बसू.
अरे तुम्ही जाण. मला सकाळची भाजी आहे, पोळ्या आहे दोन, खान का?
Yes, why not.
भात बनवतो शॉर्टकट हा,
कसला भात?
तुरीच्या दाण्याचा छान मस्त. जा त्यांच्याकडे पाहा थोडीशी
तू दार लाव रे, दार लाव, आपण लावू बाहेरून घे.
लावून बस ना मी तो तू हा मला सांग काय पाहिजे तुला?
मोबाईल पाहिजे.
मोबाईल? मोबाईल नाही भेटत
चुप कर मम्मीला. मम्मीला
मला. ओ नाकात बोट चाललं, नाकात.
मम्मीला फ्लाइंग किशी दे, फ्लाइंग किशी दे, इकडे बघ, किशी दे, किशी किशी, हे बघ,
दे ना,
दे
चूप म्हणाला.
दे, असा असा दे.
एवढा मस्त करण्यात एक्सपर्ट आहे ना हे.
तर इथे ना मी घेतलेला आहे भात बनवायसाठी दाणे भात तुळीच्या दाण्याचा. तर त्याच्यासाठी जिरं मोहरीची तडका दिला आहे आणि त्याच्यामध्ये ना तेलामध्येच दोन तेजपत्ता, दोन विलायची टाकली. त्याच्यामुळे तेलामध्ये ना जो फ्लेवर उतरतो त्याचा तो खूप छान सेंट कर देतो मग भाताला. त्याच बरोबर ना लसणाच्या किडल्या टाकल्या आहे ठेचून. अद्रक लसणची पेस्ट काही होती नाही आणि लंब्या आकारामध्ये मिरची टाकलेली आहे. मिरची पण मी कांद्यासोबतच टाकली, जेणेकरून ती छान अशी तडतडल्यासारखी होते आणि खाण्यात जरी गेली ना तरी मग ते तेवढी तिखट वाटत नाही. कच्चट वगैरे ना तो जो आहे कच्चटपणा मिरचीचा तो कांद्याबरोबर निघून जातो आणि दोन्हीही एकसोबत छान शिजते. तर लांब्या लांब्या आकारात कापले जेणेकरून ना त्याचे जे बिया वगैरे असते ना मिरचीच्या, त्या छान भातामध्ये सुटून जातात आणि भात एकदम टेस्टला एकदम मस्त वाटते. तर साधे सिंपल मसाले टाकले आहेत, तिखट, हळद, धनिया पावडर आणि टमाटर टाकलं. याला छान होऊ देते आणि नंतर ना त्याच्यामध्ये दाणे ॲड केले मी आणि मीठ पण व्यवस्थित टाकलेलं आहे भाताला जसं लागेल तसं, कारण आपण भात आणि पाणी ॲड करतो त्यानुसार जे मीठ आहे ते व्यवस्थित टाकावं लागते, नाही तर मग भाताला वरून टाकता येत नाही. त्याच्यानंतर दाणे न शिजायला वेळ लागते, तर थोडं थोडं पाणी टाकून दाणे छान शिजू द्यावं लागते. वाटाण्याचे दाणे लवकर होते, पण हे जे दाणे आहे ना तुरीचे दाणे शिजायला थोडा वेळ लागतो. तोपर्यंत इथं बघा रिधूचं चाललेलं.
अरे बापरे, ड्रेस कोड.
येस.
कुठे चालले तुम्ही तेही सांगून द्या.
क्रिकेट खेळायला.
एवढ्या रात्री इकडे बा, इकडे उजेड फ्लॅश येत आहे.
फुटबॉल.
नाही रे बेटा, क्रिकेट.
फुटबॉल नाही, क्रिकेट खेळायला चालले पप्पा, ढेबरे पप्पा. <laughs>
हां हां त्याला दाखव. आई गो.
Best of luck.
Thank you.
जिंकून या का हारून या?
जिंकून येऊ आता हारून येऊ. जाना है तो जाना है.
जा.
आपली टीम करेक्टर.
मोबाईलमध्ये
मग हा, हे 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 पा, जसं याला घेऊन जातो समोर.
तू कुठे पिल्लू?
चल बाळा घेऊन.
थंडी नाही म्हणून मजा आहे.
खेळताना लागतं थंडी त्याच्यावर.
याचं कनेक्शन कुठे चालू आहे?
खेळायला, क्रिकेट खेळायला.
तर ना जसं दार खोललं तसं रिधूचं आजकाल चालू होऊन जाते बाहेर खेळायचं. तर त्याचा बॉलसुद्धा इकडे पडलेला आहे, पण त्याला बाजूच्याच जे घरी मुलं खेळत आहे ना त्यांच्याच त्यांचाच बॉल पाहिजे असते आणि तोच बॉल त्याला खूप आवडते. माहिती नाही त्याला कलर तो प्रिय आहे की त्याचे दुसऱ्यांच्या वस्तूच आवडते हेच समजत नाही. तर तोच म्हणून नाही, त्याच्या बाजूच्याही घरी तो जाऊन तो बॉल घेऊन येतो आणि खेळतो. तर आपला तसाच ठेवून देते, वाटल्यास त्याला हातही नाही लावत, खेळायला तेवढी रुचीही नाही दाखवत. पण बा मुलांचं असते ना, स्वतःचं तेवढं आवडत नाही आणि दुसऱ्यांचं दिसलं की छान वाटते त्यांना. तर हे निघत आहे ग्राउंडवर जाण्यासाठी. मॅच वगैरे खेळायला बराच वेळ झाला होता आणि त्याच्यामुळे कालचं ना जो दिवस आहे तो खूप डिस्टर्ब झाला, कारण रात्रीची झोप जर व्यवस्थित झाली नाही ना तर मग दुसरा दिवस खूप असा वीक वीक जातो आणि त्याच्यामुळे मग व्हिडिओ जो आहे तो मी काल एडिट वगैरे केला नाही. दुपारी छानशी अशी झोप घेतली.
तर मी एक गोष्ट सांगणार होती तुम्हाला मार्गशीर्षातल्या गुरुवाराची. तर मार्गशीर्षचा गुरुवार जो आहे ना तो पाचवा करू येते. आता कुठे कुठे चौथा केला त्यांनी फक्त उपास पकडा पाचव्या गुरुवारला, कारण उद्यापन केल्यावर पूजा वगैरे तर आपण मांडत नाहीच. तर फक्त पाचवा जो आहे ज्यांनी उद्यापन नाही केलं त्यांनी, आता मला माहिती आहे तेवढं सांगते मी की पाचपर्यंत जी अमावस्या आहे त्याच्या आधी आपलं सगळं आटपून घ्यायचं. इवन नैवेद्य जो आपण रात्रीला ठेवतो ना तो सुद्धा नैवेद्य आपण सकाळीच ठेवायचा. म्हणजे दुपारून पूजा वगैरे झाली, उद्यापन झालं की लगेच नैवेद्य वगैरे ठेवायचा, जो काही आपण भाजी भात आपण देतो नैवेद्य तो. आणि आरती वगैरे केली की मग ते घट जो आहे ना तो हलवायचा. पूजा उचलत असेल तर उचलू शकता किंवा नाही उचलली तरी चालेल. आता एवढंच मला माहिती होतं आणि मी मीही त्याच गोष्टी फॉलो करणार आहे.
मग मॅच जिंकले की नाही?
हम्म, जिंकलो ना.
सेमीफायनल आहे का मग?
नाही, सेमीफायनलला वेळ आहे.
हां,
साखळी मॅच चालू आहे, साखळी
साखळी मॅच म्हणजे?
पहिली फेरी.
अच्छा.
हम्म, जेवण नाही करू मी.
ए पिल्लू इकडे माझ्याकडे ये मग, ये बस मम्मीच्या गोदीमध्ये ये. रिदू तू जेवला का?
तर ना अहो आले साडेदहाला आले, सव्वा अकराला परत गेले आणि नंतर अडीच ते पावणे तीनच्या दरम्यान आले संध्याकाळ रात्री मध्यरात्री. तर सकाळी ना खूप उठायला वगैरे उशीर झाला होता. मग स्मितूचा सॅटरडे होता, त्याच्यामुळे त्याला नाश्ता पण द्यायचा होता. तर म्हटलं चला आपलं सगळं कामं मी बाजूला ठेवले, उठायला खूप उशीर होऊन जातो ना. ज्या दिवशी आपली रात्रीची झोप व्यवस्थित होत नाही, उठणं झोपणं उठणं दहा वेळा आणि दारं लावायसाठी बंद करायसाठी उठावंच लागते. त्याच्यामुळे हे बोलले की लॉक लावून जातो, पण तशीही झोप येत नाही. जर बाहेरून लॉक लावून जर असलं तर कुणी जर दार वगैरे तोडून आतमध्ये आलं अशीही भीती मनात असते. तर त्याच्यासाठी मग पटकन उठली वगैरे आणि त्याला मग पहिले करून दिलं त्याचं आणि नंतर मग मी माझं आवरलं. कधी कधी होऊन जाते असं की मुलांचं पहिले करून द्यावं लागते आणि मग आपलं नंतर, कारण वेळेला कधी कधी ना खूप महत्त्व द्यावं लागते. तर इथे मी बनवत आहे उपमा एकदम साध्या सिंपल प्रकारे. आलू टाकून खातात मुलं म्हणून मी आलू ॲड करते, नाहीतर आलू पण नाही टाकले ना तरी उपमा जो आहे तो खूप छान लागतो. तर साध्या प्रकारे बनवत आहे, फक्त आलू ॲड केले, मिरची कांदा टमाटर ह्या तर गोष्टी सगळेच टाकतात, फक्त याच्यामध्ये आलू कोणी कोणी टाकते आणि कोणी कोणी नाही. तर छोट्या मुलांना आलू खूप आवडते, त्याच्यामुळे मग आलू टाकलेला आहे मी ह्याच्यामध्ये. आणि छान पहिले रवा ह्याच कढईमध्ये मी भाजून घेतला होता. कधी कधी ना वेळ मिळाला तर एक किलो दोन किलो जो आपण सोबत आणतो तो भाजून मी डब्यामध्ये ठेवते. पण मग कधी कधी ना असं होते की वेळच मिळत नाही रव्याचे पदार्थ करायला. आता ह्या महिन्यामध्ये भाजून ठेवायला पाहिजे होता, कारण शिरा असते, उपमाचा नाश्ता असते किंवा आपण अप्पे वगैरे बनवतो त्याच्यात पण हा भाजलेला शिरा आपण यूज करू शकतो. तर असो.
मुलांच्या गडबडीतनं सगळं काही प्लस मायनस होत आहे माझ्याकडून. तर इथे बघा गरम पाणी करून मी टाकलेला होता, त्याच्यामुळे लवकर तो आळला आणि वेळेत त्याला मिळाला. नाहीतर साडेआठला तो जातो, तर सातच्या दरम्यान मी उठली होती. आज खूप उशीर झाला होता, शनिवार होता, तर वेळ झाला असता त्याला पण. पण मग मग असं झटपटपणे बनवला. पाणी जे आहे ते गरम करून त्याच्यामध्ये ॲड केलं आणि आता त्याचं तयारी दूध वगैरे होतपर्यंत त्या ज्या गोष्टी आहेत त्या होणार तोपर्यंत यांची फ्रेश वगैरे झाले होते. हे यांना चहा पाहिजे उठल्याबरोबर, सगळ्यात पहिले ना यांना चहा पाहिजे. म्हणजे फ्रेश वगैरे झाला, ब्रश केला की लगेच चहा पाहिजे, नाही तर मग वेगळाच तो गोंधळ घरामध्ये होतो. आणि इथे बघा सकाळी सकाळी चालू असते हे चहाची वाट पाहत आहे. स्मितूचं दूध पण आज ना गडबडीमध्ये जास्तच गरम झालं होतं, तर त्याला त्यांना सांगितलं मी की थंड करून द्या, तोपर्यंत चहा वगैरे घेऊन येते. तसंच स्मितूला ना आम्ही सवयी लावल्या आहे की कपडे घालायचे स्वतःहून, स्वतःहून शूज वगैरे लावायचा. पण वेळ जर कमी असेल ना तर मग आपल्यालाच त्या गोष्टी करून द्यावं लागते आणि जास्त जर वेळ असेल तर मग मी त्यालाच सांगते, कारण दोघा दोघांचा आहे. आणि काही दिवसांनी आता स्मी स्मितूबरोबर ना रिधू पण स्कूलमध्ये जाणार. तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ? जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण उद्याच्या नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.